नमस्कार, मी Prafull Shinde तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण श्री जगताप सर यांच्या उसाच्या प्लॉटवरती उभा आहोत. हा प्लॉट आज 70 दिवस पूर्ण झालेला आहे आणि या प्लॉटला आपण सुरुवातीपासून SV Agro टेक्नॉलॉजीचा वापर करत आहोत. म्हणजेच सुरुवातीला उगवून आल्यानंतर आपण याला ह्युमिक याची आळवणी केलेली आहे. त्यानंतर आपण SV 59, SVK drip 1261 अशी त्याला फवारणी केली व नंतर आपण या प्लॉटला किटॉन, मिस्टर मायक्रो आणि 13-40-13 अशी फवारणी दिलेली आहे. या प्लॉटला आपण एक डोस पण भरलेला आहे, तो म्हणजे या एकरी 20-20-0 एक बॅग, मिस्टर ग्रीन एक बॅग, SV fruiter 2 bag, SV Canter 10 kilo आणि मिस्टर मायक्रो एस हे 10 kg एकत्रित करून आपण या प्लॉटला डोस दिलेला आहे व नंतर ना कुरी मारून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता की फुटव्यांची झालेले फुटवे आणि त्यांची संख्या. एका बेटाला साधारणतः 10-12 10-12 असे फुटवे आलेले आहेत. कालांतराने आपण याचा जेटा कुंभ काढणार आहोत. धन्यवाद.